जो युसुफ पठाण, ज्याने क्रिकेट विश्वात भारतीयांची मनं जिंकली, ज्याने 2007च्या वर्ल्ड कपमध्ये, 2011च्या वर्ल्ड कपमध्ये भारताला रिप्रेझेंट केलं, पण तोच युसुफ पठाण आज जगाच्या खऱ्या पीचवर भारताकडून एकजुटतेचा आणि आतंकवादाविरोधात झिरो टॉलरन्सचा संदेश देण्याची वेळ येते तेव्हा तो आपले बॅट खाली ठेवतो, तेव्हा तो गप्प बसतो. अरे, हाच तो युसुफ पठाण आज देशापेक्षा मोठा झाला का? त्याला आपल्या पार्टीची लाईन देशापेक्षा मोठी वाटायला लागली. त्याला देशभक्तीपेक्षा आज आपली पार्टी मोठी वाटायला लागली. अरे, या देशानं युसुफ पठाणना सगळं काही दिलं, पैसा दिला, इज्जत दिली, स्टेडियममध्ये टाळ्या दिला, त्याला खासदारकी दिली आणि हाच युसुफ पठाण आज देशावर जेव्हा जगासमोर त्याला भारताला रिप्रेझेंट करण्याची वेळ आली तेव्हा तो नकार देतो आणि सांगतो की माझ्या पार्टीची डेडलाईन नाही. तुझी पार्टी काय या देशापेक्षा मोठी झाली का? I hate you, Yusuf Pathan. Jai Hind, Jai Bharat.